नमस्कार. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सामाजिक अंकक्षण पारदर्शकता सोसायटी मंत्रालय, मुंबई यांच्या आदेशानुसार महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतील दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील कामांची तपासणी सुरू आहे. मात्र या तपासणीचा गैरफायदा घेत काही कार्यान्वित कर्मचारी दबाव व लाचखोरी करत असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. ग्रामपंचायत तांबोळगावचा प्रकार. रोजगार सहाय्यकाकडे वीस हजार रुपयांची मागणी, जातीय दहशतीचा आरोप, पैसे न दिल्याने बदनामी, नोकरीवरून काढण्याची धमकी, गावात असंतोष पसरवण्याचा आरोप, अधिकारी बदलण्याची फोनवर मागणी मात्र दखल घेतली नाही. दीड कोटींचे बोगस काम अशी अफवा पसरवून ग्रामरोजगार सहाय्यकाची उघडपणे बदनामी करण्यात आल्याचा आरोप. मानसिक तणाव वाढल्याने रोजगार सहाय्यकाने पंचायत समिती व जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार दाखल. सामाजिक अंकक्षण व विशेष ग्रामसभेवर बहिष्कार. या प्रकरणातून पुढे काही अनुचित घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित अधिकारी व कार्यान्वित कर्मचारी यांची राहील. सामाजिक अंकक्षण पारदर्शकतेसाठी असते की दबावासाठी? प्रशासन यावर काय कारवाई करणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच सत्य घडामोडींवर आधारित बातम्यांसाठी आमच्यासोबत रहा.